राज्यात शिंदे गट आणि भाजपचे सरकार सत्तेत आल्यानंतर शिवसेनेत मोठी फूट पडली. पक्षाच्या उभारणीसाठी स्वतः उद्धव ठाकरे आणि adityathakare मैदानात उतरले. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाकडून पक्षाची ताकद वाढवण्यासाठी फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात झाली. solapurातील भारतीय जनता पार्टीच्या दक्षिण भारतीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष केंगनाळकर यांनी युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बुधवारी सकाळी ठाकरे सेनेत प्रवेश केलाय. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बुधवारी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करण्यासाठी adityathakare हे solapur जिल्हा दौऱ्यात होते. मंगळवारी रात्री ते solapurात दाखल झाले. रात्रभर ते एका हॉटेलमध्ये त्यांनी मुक्काम केला. त्यानंतर बुधवारी सकाळी ते सांगोल्याकडे जाण्यासाठी निघाले असताना हॉटेलमध्येच एका छोटाखानी कार्यक्रमात संतोष केंगनाळकर यांना शिवबंधन बांधून आदित्य ठाकरेंनी त्यांचा आपल्या गटात प्रवेश करून घेतला. दरम्यान या पक्षप्रवेश सोहळ्याला शिवसेनेचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, उपजिल्हाप्रमुख अमोर पाटील, अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बक्का नोरे, उपजिल्हाप्रमुख भीमाशंकर म्हेत्रे, उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, राजू बिराजदार, भाजपचे दक्षिण पश्चिम मंडल उपाध्यक्ष सचिन चौगुले, संतोष माळी, संगमेश्वर बिराजदार, विठ्ठल संगोळगी, यल्लप्पा कोळी, शिवा रामपुरे, सिद्धाराम कुठेकर, शिवा बगले, अजय लुटटे, उदय वळसंगे, केदार तळगोंडा, राजकुमार गुणापुरे, संतोष रत्नाकर, बसू कोळी, मल्लू पाटील आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.